नमस्कार मी राहुल कुलकर्णी डी टी व्ही मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे कामा ना दोन मिनिट <स्वास्णी> नमस्कार मी राहुल कुलकर्णी डी टी व्ही मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे मराठवाड्यातला माणूस पश्चिम महाराष्ट्रामध्ये आला आणि त्याला अपेक्षेपेक्षा इतका मोठा प्रतिसाद मिळाला त्याचे खूप अर्थ जातो शेवटी दादा काय असतं कोणाला घेरावं कोणाला न घेरावं हे सकारात आहे आपल्यात चतुरपणा असला पाहिजे की आपण काय करतो आहे आपण काय करायला लागलो काय करणार कोणाशी करतोय बरेच समाजाचा आक्रोश किती हे एकूण चौफेर विचार जे म्हणला जातो ना ती सरकारकडं नाही पण तुम्हाला अपेक्षा होती असा इतका प्रतिसाद मिळेल तुम्हाला काय मिळालं तेच सांगाल की चौफेर विचार सरकारकडं नाही मनच जाणून घ्यायला आहे अभिष्ठ सा सरकार की मनात काय बाबा हे बघा प्रत्येक वेळेस तुमच्याच भूमिकेवरती जनता चालत नसते जनतेचा एकदा तुम्हाला बघायला लागतं की मनात आणि समाजाच्या मनात लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे तुम्ही त्याच्या विरुद्ध दिशाणा करायला लागला गुतव्यो हो, उघडपाड्यो किंवा काही टीमा तयार कर दरेकरच्या माध्यमातून कुठा अग्नियान तयार कर त्याला षडयंत्र किंवा त्याला काय म्हणूयात आपण सापळा र हे असे प्रकार सुरू केल्यामुळं मराठ्यांचे मनं हवा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र खानदेश विदर्भ हा राजकीय स्वार्थासाठी बनवलेला शब्द आहे राजकीय फायदा उचलवण्यासाठी बनवलेला हे शब्द आहे की आमचं त्यांचं पोटातलं काय झालं नाही पाटायला आमचं आम्ही काय एकमेकाचे बांधक आपले काय झालं नाही पाठायला तुम्ही कोण सांगणार आहे म्हणून सरकार आणि विरोधी दोघांच्या नसा सर समाजानं ओळखल्या आणि मराठा ताकदीनं बाहेर पडला प्रश्न काय की आजपर्यंतच्या सगळ्या सामाजिक चळवळी आणि राजकीय चळवळीमध्ये सुद्धा ज्यावेळेला एखादी राजकीय भूमिका घेतली जाते त्यानंतर तो कसा प्रतिसाद मिळतो ते फार महत्त्वाचं असतं प्रश्न एवढाच आहे की तुम्ही एक राजकीय भूमिका आज घेतली बरोबर त्यानंतर सगळीकडनं मिळत असलेला प्रतिसाद असा सूचित करतो की तुमच्या राजकीय भूमिकेलासुद्धा ह्या लोकांचा पाठिंबा आहे सहजासहजी असं होत नाही ते असतं सामाजिक चळवळ जर असते तर त्याला सामाजिक चळवळीतच तोडलं जातं राजकीय तो, तो तो। वाटेकडे जर पाऊल गेला तर मान्य नसतं पण लोकांच्या हे लक्षात आलं जर बेचाळीस वर्षापासून हा लढा आहे तर मग जिथं देणार सत्ता केंद्र आहे त्या सत्ता केंद्राकडे आपल्याला जावं लागलं म्हणून हे लोकांनी ठरवलं आता की सामाजिक जरी लढा असला सामाजिक न्यायासाठी सत्ता हस्तगत करावी लागणार आणि म्हणून सगळेच लोक एकत्र झाले आणि सगळ्या समाज सगळ्यांना आशा लागली सुटणार नाही महाविकास आघाडी सुटणार नाही महायुती सुटणार आता एकूण जसं ठरणार एकोणतीस लाख अरे मग गाड्या काढान बाजूला पेशंटची गाडी म्हणल्यार असं काढा इकडे घ्या ना गाड्या काल शरद पहरांच्या संदर्भात आहे त्यांची गाडी अडवली गेली आणि त्यांनी भूमिका स्पष्ट करावी असं म्हटलं आता या अहो तुम्हाला या गोष्टीतलं तुम्ही एक राजकीय भूमिका घेतल्या तर सगळ्यांनाच प्रश्न उत्तर द्यावी लागणार आहे कुणाला सगळ्यांना विरोधी पक्षाला द्यावे लागते आणि सत्ता धरण्याला द्यावी लागते काय मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये काल शरद पवार साहेबांची गाडी अडवली सत्ताधाऱ्यांना तुम्ही प्रश्न विचारत होता विरोधकांना सुद्धा हे प्रश्नाची उत्तर द्यावी लागतील ना ज्याने ज्याने आम्हाला भोगायला लागलं त्याला उत्तर द्यावं लागलं इथं आमच्याकडून भेद नसणार महायुतीनं महाआघाडी असं काय नसतं काय समजले आम्हाला शेवटी आमचं बघावं लागणार आहे त्यांनी त्यांचं आणि हेच लोकांच्या लक्षात आलं की आपण ज्याला मोठं केलं तो पक्ष आणि नेता मोठा करण्यासाठी पळायला लागला आहे आणि माझी भूमिका मी स्पष्ट ठेवली की मला माझ्या समाजाचे लिहि आणि समाज मोठा करायचा मग मी मुस्लिम आरक्षणाचा विषय घेतो मग धनगर आरक्षणाचा विषय घेतो बंजारा समाजाच्या वेगळ्या प्रवर्गाचाही विषय घेतो बाराबोलक गदारांचाही घेतो मी काही काही समाजाने मला काही घराना सांगितलं त्यांचाही घ्यायला लागलो मला वाटतं हो तुम्ही समानता समानताही शब्द वापरता पुरोगामी पुरोगामी हा विचार वापरता तर मग मी ज्या मागण्या मांडतोय त्याच्यातच समानता आहे असं मला वाटतं तुम्ही जे करताय त्याला जाती जातीत गट तट पाडणं असं म्हणतात असं मला वाटतं उमेदवार असतील सगळ्या सगळ्या जाते फक्त मराठा नाही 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 बातमी राखीव तर सगळ्या जागा ह्यावेळेस मराठी आमच्या विचाराची जी आहे पुऱ्या जागा निवडून आणणार फक्त एकशे तेराचं काय तुम्ही पाडणार म्हणजे कुणाचे पाडणार एकोणतीस ला सांगतो ना तेवढं एक मागे राहून थोडं एकशे तेरा तुम्हाला एकोणतीस सॉरी थँक्यू सो मच मला माहिती आहे की अर्धवट मुलाखत आहे त्या मुलाखतीचे काही मुद्दे हे अजून बाकी आहेत प्रश्नाच उत्कल करण्याचा आपण प्रयत्न करू कॅमेरामॅन एन ई टी व्ही मराठी